Good morning. Good morning.
कुठून आलाय?
मुंबईवरून आलो परत. नाटकाचं प्रॅक्टिस करून आलो मुंबईवर. 21ला प्रयोग आहे त्याचा. काल दिवसभर प्रॅक्टिस करून रात्री 9ला बसलो होतो. आता सकाळी पहाट 6 वाजले. आता झोपायचं परत. <laughs>
हे आता इथे दिसते नाही माती, ती कुंडीतली काढलेली आणि ओली होती, त्यामुळे मी सुकायला ठेवलेली. काही वेळेला गॅलरीत ऊन येतं ना, मग त्याने सुकेल म्हणून ठेवलेली. थोडीशी सुकली आहे, पूर्ण सुकलेली नाही आहे. आणि म्हटलं ती बाजूला जरा त्यातला कचरा आहे तो काढला आणि म्हटलं कचरा काढून घ्यावा. गॅलरी बघा छोटीशी आहे, पण आता केर कचरा आता केवढा निघेल, कारण रहदारी जास्त असली आणि मग वाहनांमुळं वगैरे भरपूर हे होतं. त्यामुळे एवढीशी गॅलरी आहे पण कचरा भरपूर आहे. ते आता कचरा काढून घेते सकाळी सकाळी आणि मग उंबरा पुजून लगेच घेणार.
आत्ता माझा उंबरा पुजून झालेला आहे आणि किरण कसे आलेत बघा, सकाळचे 7चे. आणि आता लगेच तुळशीला पाणी घालून घेते, म्हणजे तुळशीची पूजा करून घेते. गुड मॉर्निंग, नमस्कार. मी पद्मजा, राजाराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळीच सुरुवात झाली. साहेब आले सकाळी 6:15ला. तर त्याच्या आधी मी अर्धा तास उठलेले, मग बाकीचं झाडलोट वगैरे, आंघोळ व्हायची होती, मग ते आले, त्यानंतर आंघोळ केली, ते झोपले, त्यांना चहा दिला आणि आंघोळ झाल्यावर मी आधी उंबरा पुजून घेतला, ते शेअर केले तुमच्याशी. आता अजून चहा घेणार आहे, तर चहा घ्यायला चला माझ्यासोबत आपण जाऊया. तर सकाळी सकाळी आधी उंबरठा पूजन आणि देव तुळशीची पूजा झाली. आता मी चहा करून घेते माझ्यासाठी, म्हणजे मग पाणी भरायचं आहे, कारण आज पाणी येतं आमच्याकडे, म्हणजे एक दिवसाआड पाणी चालू झालेलं आहे, त्यामुळे पाणी भरायचं आहे, पाणी भरून ठेवायला लागतं, कारण देवाचं पण 2 दिवसाचं मला भरून ठेवायला, म्हणजे देवपूजेसाठी जे असतं ते पण 2 दिवसाचं भरून ठेवावं लागतं. मग आजचं वेगळं उद्याचं वेगळं असं भरून ठेवते, पिण्याचं वगैरे ते पण भरून ठेवायला लागतं. आता काय करते, आधी चहा घेते, म्हणजे जरासं बरं वाटतं. सकाळी सकाळी एक तरी चहा लागतो, निदान संध्याकाळी नसला तर चालतो उन्हाळ्यात, पण एक वेळेला चहा असं लागतो. आता दूध पण बघितलं म्हणजे दूध पण तापत ठेवायचं आहे, तर चहा घेते आणि मग पाणी भरून घेणार. त्यानंतर पाणी भरून झाल्यानंतर मला भाजी पण आणायला जायचं आहे, कारण भाजी थोडी शिल्लक आहे, थोडी आणायला लागेल, मग थोडी काय मिळते ते बघून आणणार भाजी. आणि प्रणवचा पण पेपर आहे आज, तर मी आता त्याला हाक मारतेच, कारण रात्री बसलेला तो थोडा वेळ, मग आत्ता हाक मारते, म्हणजे मग त्याचं आटपेल आणि मग त्याला नाश्ता, आमचा नाश्ता, जेवण वगैरे.
आज काही प्रणवचा डबा नाही आहे, दीदीचा पण डबा नाही आहे, म्हणजे हर्षदाचा पण डबा नाही आहे. त्यामुळे भाजी काय आता आणल्यावर काय करायची ती बघणार. मग भाजी आणल्यावर ठरवायचं, म्हणजे भाजी आमटी काय करायची, कोणती करायची ते ठरवायचं. आता इथे माझा चहा तयार झालेला आहे, चहा घेते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तुम्ही पण या माझ्यासोबत चहा घ्यायला. आता हे पाणी हे पिंपात पाणी दिसते, यावर तुरटी मी फिरवणार म्हणजे स्वच्छ होतं. आणि स्वच्छ दुसरं हंड्यात काढलेलं आहे पहिलं शिल्लक आहे ते मग जेवणासाठी वापरणार, ते दाखवते तुम्हाला. हे हंड्यात असं भरलेलं आहे, हे आजच्या जेवणासाठी वापरणार. आणि माठ पण भरलेला असतो, मग 2 दिवस एवढं मला बास होतं पाणी. देवपूजा झाल्यावर मी भाजी आणायला गेलेले, तर भाजी छान मिळाली. दोडके ना मी किती दिवस बघत होते पण असे बारीक असे मिळतच नव्हते. आता आज छान कोवळे बारीक सर आहेत. पालक मिळाला आहे, पालक छान आहे. आणि काकडी, कारण काकडीत पाण्याचा अंश असतो त्यामुळे काकडी रोजचीच आहे माझ्याकडे, काकडी रोजच असते, म्हणजे उन्हाळ्यात तर रोजच चालू असते. मिरच्या थोड्याशा आणल्या कारण थोड्या शिल्लक आहे. आणि बीन्स, त्या शेंगा आहेत त्या, अशी भाजी आणली. आता बघूया काय काय करायचं. आता पालक आहे, भाजी करावी तरी मुलं जरा खायला भाजीला हेच करतात, म्हणजे ह्याचं काहीतरी पुरी पण नाही, मग उन्हाळा आहे, पुरी पालक पुरी करावी म्हटलं तर मग पालक पराठा वगैरे करेन आणि मग दोडका वगैरे नंतर काहीतरी वापरेन. आता इथे काय करते मी, चपात्या करून घेते. म्हणजे प्रणव चहा चपाती खाऊन जातो, कारण पेपर आहे आज, थोडंसं पोटभर असलं की बरं पडतं. पोहे वगैरे काहीतरी असलं की सकाळी सकाळी त्याला जात नाही मग, आणि मग जरासंच खाऊन जातो पोहे उपीट शिरा काहीतरी असलं तर. त्यामुळे चपाती त्याला करून देते. आणि दीदीला आणि मला भात फोडणी टाकणार आहे. ती म्हटली चपाती नको आहे, चहा चपाती नको, पित्त हे झाल्यासारखं होते त्यामुळे. आणि भात किती दिवस, बरेच दिवस ती म्हणते पण टाकलेलाच नाही आहे फोडणी, त्यामुळे भात टाकणार. आणि साहेब काय झोपलेले आहेत, ते 11 वाजता उठले की काय चहा बिस्किट घेतले की मग डायरेक्ट जेवतीलच. त्यामुळे आमचा तिघांचा आज नाश्ता. तो म्हटला मला मात्र चहा चपाती दे मम्मी, त्यामुळे त्याला इथे चपात्या करून घेते. त्यामुळे आमच्या दोघींच्या त्यात चपात्या नाही आहेत, फक्त त्याला एकट्यालाच चपात्या करणार आहेत. आणि मग मी आम्हाला भात फोडणी टाकणार दोघींना. तर चपाती करता करता माझ्या मनात विचार चालला आहे, पालक पराठा करावा का दोडक्याची भाजी का दोडक्याची आमटी करावी, काय करावं हे चाललं आहे डोक्यात. म्हणजे भाजी आमटी कुठली करावी काय झालं हे चाललं आहे. मग त्या आधी नाश्त्याचं तरी आवरते आणि मग म्हणजे चालूच आहे डोक्यात की काय करावं काय करावं. कारण भाजी केली ना पालकाची काही खाणार नाहीत, दोडक्याची भाजी कशी तरी कशी तरी खातात, एका दुसरं कोणतरी.
प्रणव, ए प्रणव, परीक्षा आहे, खेळत बसलायस काय मोबाईलवर? इथे मस्तपैकी चरचरीत फोडणी बसलेली आहे. भात टाकते फोडणी. तर बरेच दिवस झालं भात टाकायचं म्हणजे टाकलेलाच नाही बरेच, मला वाटतं 1-2 महिने झालं भात असं फोडणी टाकून खाल्लेलाच नाही आहे. त्यामुळे भात टाकणार आहे फोडणी. आणि मस्तपैकी फोडणी झाली मात्र आज, आणि छान लागतो असा भात, आवडतो आम्हाला सगळ्यांना. आणि तव्यातच परतला, इतर वेळेला कढईत परतते, तव्यात म्हटलं परतून बघूया, तर मी तव्यात परतलाय, बघूया कसा लागतो. कारण म्हणजे हलवायला ना ते जरासं अवघड होतं आहे, कढईत बरं पडतं हलवायला, हे जरासं अवघड होतं. पण चपाती केलेली म्हटलं त्या तव्यात बघूया कसं होतं म्हणून केलं आहे. कारण पूर्वीच्या बायका करायच्या असतात, पिठलं वगैरे करायच्या ना तव्यातच, त्या तळलं गेलं आणि छान व्हायचं. मग भात तर छान दिसतोय, आता खाल्ल्यावर कळेल. मी आणि दीदी खायला घेणार आहे. आता प्रणव निघाला आहे, पेपर आहे त्याचा 11 वाजता, त्यामुळे निघाला तो 10 वाजताच निघाला आहे. पेपर हां, सगळे प्रश्न कव्हर करा. काय प्रणव आत्ताच गेलेला आहे, प्रणव आत्ताच गेला आणि मी आता खाऊन घेते. आणि असा भात कधीतरी करायला हरकत नाही, महिन्यातून एखाद्या वेळेला वगैरे, कारण मुलांना पण आवडतो, कधीतरी आठवण आली की कर म्हणतात. मग सारखं पोहे, उपीट, शिरा, इडली वगैरे काहीतरी करतो, पण रोजचं असं तर रोजच्या ह्याच्यात घाई गडबडीत, आणि मुलांनाही आवडतो, मलाही आवडतो. कधीतरी. आणि तव्यात टाकला फोडणी, छान झाला. कढईत टाकते नेहमी, पण पूर्वी असायचं असं म्हणजे त्या बायका तव्यातच तळायच्या, मग तव्यातच पिठलं वगैरे करायच्या, तर त्याला चव छान असायची. म्हणून म्हटलं तव्यात टाकून करून बघूया, हे छान झालेलं आहे. आता इथे मी पराठा करायचा ठरवला, म्हणजे पालक पराठा करायचा, कारण एखाद्या वेळेला भाजी, एखाद्या वेळेला पराठा, आता या वेळेला पराठा करून घेऊया म्हटलं. त्यासाठी पराठ्याची अशी पेस्ट तयार करून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात ते एक कडेला लागलेलं असतं त्याचं, त्यात पाणी घालून ना कडेला असं पाणी ओतलं आहे, ते पाणी दिसतंय त्याचं, ते मळून तयार आता ठेवते आणि मग गरमागरम पराठे खायचे. मग पीठ थोडा वेळ ठेवलेलं आणि कपडे लावायची होती मशीनला, ती लावून घेतली. आणि भांडी मग अशी नाश्त्याची होती ती पण घासून घेतली. आता पराठे करून घेते आणि या दोघांना आधी देते, कारण प्रणवचा 1 वाजता पेपर सुटेल त्यावेळेला तो येईल. या दोघांना आधी देते आणि मग मी आणि प्रणव खाऊ, तोपर्यंत या दोघांचं होईल. म्हणजे या दोघांना गरम गरमच आता दिले, त्यांचं होईपर्यंत प्रणव येतोय, मग आमचं दोघांचं पण खाऊन होईल. पराठे कसे सगळेजण आवडीने खातात, त्यामुळे करायला म्हणजे बरं पडतं. नाहीतर मग पराठे पण कोण खाणार असेल मग सगळं अवघड होऊन जातं. त्यापेक्षा पराठे खातात सगळेजण. भाजी केली की कशी तरी एखाद्या वेळेला खातात, म्हणजे पालकची भाजी केली तर. पालक पनीर केलं तरी पण एखाद्या वेळेला खातात. तसं त्यांना पनीर आवडत नाही, म्हणजे पालक पनीर मला आणि यांना आवडतं, पण ह्या दोघांचं नाही. त्यापेक्षा म्हटलं पराठे करूया, म्हणजे होतील, म्हणजे खातील. जसे पराठे होतील म्हणजे गरमागरमच खायला बरे पडतात, त्यामुळे जसे होतील तसे देते एकेकाला. या दोघांना आधी देऊन घेणार आहे, आधी दीदीला देऊन घेते आणि मग नंतर यांना देते. तर होतील तसे देते आणि मग नंतर प्रणव येईल त्यावेळेला आम्हाला करते. येईलच तो, आम्ही ह्यांच्या दोघांचे होईपर्यंत तो येणार. आणि त्या दरम्यानच मी आता हे करायला घेतलेले आहे. मस्तपैकी आता पराठा खरपूस असा छानपैकी भाजलेला आहे आणि आता त्यांना देवते. त्या पराठ्याबरोबर दही आणि यांना सॉस आणि दीदीला फक्त दही पाहिजे. तर तसं ताटे आता मी तयार केले. पराठा मस्तपैकी झालेला आहे, कलरही छान आला आहे आणि चवीलाही छान झालेला आहे. तर सगळं जेवून झाल्यावर भांडी काय आज जास्त नव्हती, कारण नुसता पराठा केला त्यामुळे पराठा त्यांनी पोटभर खाल्लेला प्रत्येकानं. भात आमटी काय नाहीच, कारण नाश्ता केलेला तेव्हा आम्ही दोघींनी भात खाल्लेला आणि प्रणवला आणि ह्यांना काय भाताचं काही जास्त हे नसतं. दीदी पण नाही खात भात काही वेळेला. मग आता भांडी त्यामुळे आवरलेत, सगळं आवरलेलं आहे, दुपारच्या वेळेचं आहे हे सगळं. तर भांडी वगैरे घासून ओटा वगैरे सगळं स्वच्छ केलेलं आहे, क्लीन अगदी झालेलं आहे. आता दुपारची जराशी विश्रांती घेणार आणि मग संध्याकाळच्या कामाला चालू. सकाळीच भाजी आणायला गेलेली ना तेव्हाच कलिंगड आणलेलं, ते आता 4:30ला मी कापलं आहे आणि आम्ही सगळेच खातोय ते कलिंगड. म्हणजे आता चहा नाही घ्यायचा. अहो कितवं चप्पल आहे वर्षातलं या महिन्यातलं, ह्याच्या महिन्यात?
हां, मुद्दाम घालवलं.
अहो, मुद्दाम म्हणत नाही,
गेलं ना ते, आता त्याला मी काय करू सांग.
गेलो म्हणजे.
नवीन चप्पल घेतले साहेबांनी, शूटिंगला गेले आणि हरवून आले, म्हणजे गेलं चप्पल चोरीला गेलं. आता गेले बघा म्हणताना. तर चहा घ्यायला आली बघा. तर आत्ताच काय खाल्ले, कलिंगड खाल्ले थोड्या वेळापूर्वी. मी निघाले फिरायला, घेऊ देत काहीतरी करू देत चहा. तर आम्ही कोणी घेतलेलं नाही आहे.
चहा घेतल्याशिवाय बरं वाटत नाही.
परीक्षा आहे आता, अभ्यास करायचा आहे. मला म्हणते चहा घेतल्याशिवाय बरं वाटत नाही, घे म्हटलं. कोणी कडी लावून घे.
बाहेर गार वार आहे. घरात आले की गरम व्हायला चालू होतं. नीट बसते, मग हात पाय धुते.
हातपाय धुतले, पाणी माठातलं गार. बाहेर गार आहे पण घरात आलं गरम व्हायला चालू होतं. चालल्यावर पण घाम येतो, जरी वारा असला तरी घाम येतो. वाजले 6. तर सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत routine मी तुम्हाला शेअर केला आजचा. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीनच हा व्हिडिओ पाहत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.